ॉचिंग अहमदनगरला विळघाटामध्ये नवीन एमआयडीसीची उभारी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी आहे ते मी तुम्हाला पूर्ण करून दाखव याला काम त्या लग्नामध्ये बुंदी वाढ नाही खासदाराचं काम नाही हो खासदाराचं काम केटरिंग नाही वाढत नाही लोकप्रतिनिधीला काम काय एक तर तुम्ही तरी मला सांगाय एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदार म्हणून अपेक्षित काय खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे कपडे धुतले पाहिजे एसटी चालवली पाहिजे का पाणी आणलं पाहिजे का मुलांना रोजगार आणला पाहिजे महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे माणसं ओळखायला मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही माझा स्वभाव नाही मी नाटक करतच नाही